नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आताची एक सर्वात मोठी बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असताना राज्यात हिंसाचारांच्या घटनांमध्ये मोठी वाढ होताना दिसतेय. बीड जिल्ह्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. राम खाडे यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारासाठी पुण्यात हलवण्यात आलंय. पाहूयात हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे. बीड जिल्ह्याजवळील अहिल्यानगर सोलापूर महामार्गावर मांदळी गावाजवळ काल मध्यरात्री धक्कादायक घटना घडली. राम खाडे आपल्या सहकाऱ्यांसह हॉटेलमध्ये जेवण करून परतत होते. याच दरम्यान दहा ते पंधरा अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावरती हल्ला केला. तोंडाला रुमाल बांधलेल्या हल्लेखोरांकडे लाठ्या, तलवारी, पिस्तूल आणि सत्तूर असा शस्त्रसाठा होता. या जीवघेण्या हल्ल्यात राम खाडे गंभीर जखमी झाले तर त्यांचे तीन सहकारीही जखमी झालेत. हल्ल्यादरम्यान एकाच्या हातातून सत्तूर खाली पडल्याचंही व्हिडिओमध्ये दिसतंय. सर्व जखमींना तातडीनं नगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र परिस्थिती बिघडत गेल्यामुळं राम खाडेंना अहिल्यानगरमधून तातडीनं पुण्यात हलवण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. हा हल्ला राजकीय द्वेषातून केल्याचा आरोप राम खाडे यांचे सहकारी दीपक खिळे यांनी केलाय. खाडे यांनी विविध भ्रष्टाचार प्रकरणात आवाज उठवल्यामुळं त्यांच्यावर हल्ला घडवून आणल्याचा दावा त्यांनी केलाय. हल्लेखोरांसह हल्ल्याचा कट रचणाऱ्यांनाही तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात येते. राम खाडे हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्ह्यातील सक्रिय नेते आहेत. आष्टी विधानसभा क्षेत्रात ते कार्यरत असून भाजप आमदार सुरेश धस आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर त्यांनी अनेकदा आरोप केलेत. आष्टी येथील देवस्थान जमीन घोटाळा प्रकरणातही त्यांनी मोठा आवाज उठवला होता. बीडमधील शरद पवार गटाचे पदाधिकारी राम खाडे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानंतर विरोधकांनी सरकारवर सडकून टीका केली असून आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.